हे उकडीचे कानवले बघताय तुम्ही, इतके सुंदर कानवले झालेले आहेत, अगदी सुरेख. आणि त्यांना मुरड कशी घालायची ही सोप्या पद्धतीने मी दाखवली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आम्ही आलोय आमच्या गावी, कोल्हापूर या गावी. तर मी चुलीवरती हे उकडीचे कानवले बनवलेले आहेत. तर इथे मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी दुसरा कोणताही तांदूळ घेऊ शकताय. तरी अर्धा किलो इंद्रा इंद्रायणी तांदूळ मी चक्कीवरती दळून घेतलेला आहे आणि इथे मी दीड तांब्या पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा तूप घालायचा आहे, जेणेकरून आपलं जे पीठ आहे ते अगदी मऊसूत असं व्हावं म्हणून. तर पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये जे पीठ दळून घेतलं होतं मी तांदळाचं ते यामध्ये घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याची भागवट बनवून घ्यायची आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही भागवट बनवत असताना थोडंसं पाणी कमीच लागतं. तर अशा पद्धतीनं छान ही पिठाची भागवट बनवून घ्यायची आहे. तर अगदी छान मऊसूद अशी ही भागवट तयार होते. तर इथे बघू शकताय तुम्ही, अगदी छान पीठ वाफवलेलं आहे, मऊसूत अशी आपली ही उकड निघलेली आहे. तर हे पीठ मी दहा मिनिटांसाठी झाकून ठेवते आणि तोपर्यंत मी कानोल्यामधले सारण बनवून घेते. तर मी दोन नारळ किसून घेतले आहेत, कारण आमच्या घरी जास्त आठ दहा माणसं आहेत म्हणून मी मोठे दोन नारळ किसून घेतले आहेत आणि त्यामध्ये मी चारशे ग्रॅम गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ कमी जास्त करू शकताय. व त्यामध्ये मी वेलची बारीक करून घेतले आहेत दहा पंधरा, ती यामध्ये घातलेली आहेत. या ठिकाणी तुम्ही आवडत असल्यास ड्रायफ्रूट्स देखील वापरू शकताय. तर अगदी गूळ विरघळेपर्यंतच आपल्याला हे सारण मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर मी उकड काढली होती भांड्यात, ही परातीत घेतली आहे आणि छान अशी वाटीने वाटीने आपल्याला ती एकजीव करून घ्यायची आहे, म्हणजे जेणेकरून जर त्यामध्ये गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडल्या जाव्यात आणि पीठ आपलं मऊसूत छान व्हावं यासाठी. तर अगदी छान पाणी लावून मी अगदी कापसासारखं मऊ असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि एक गोळा घेऊन अशा पद्धतीनं प्लॅस्टिकची पिशवी घेऊन त्यावरती हा गोळा पातळ असा आपल्याला पुरी एवढ्या आकाराचा लाटून घ्यायचा आहे. तर अगदी छान अशी ही लाटली गेली आहे पारी. तर यामध्ये आपल्याला दोन चमचे सारण भरायचं आहे. यामध्ये मी सारण भरले आणि अशा पद्धतीनं व्यवस्थित आपल्याला कडेनं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. जसं आपण करंजीला घेतो असंच आपल्याला यामध्ये सारण भरून व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं केल्यानंतर इतक्या छान चवीला उकडीचे हे कानवले होतात, अगदी सुंदर असे चवीला लागतात. तर सुरुवातीला पूर्ण व्यवस्थित करंजी किंवा कानवले बंद करून घेतल्यानंतर डाव्या हाताने थोडासा भाग पाकळीसारखा आपल्याला बाहेर खेचून घ्यायचा आहे आणि तोच भाग आपल्याला फोल्ड करायचा आहे. अशा पद्धतीने फोल्ड करत जायचं आहे, जेणेकरून आपली बारीक अशी छान मुरड कानोल्यांना घातली जाईल. तर अशा पद्धतीनं छान अशी ही मुरड घालायची आहे. अगदी कोणीही नवीन बनवत असाल तरी अगदी सोप्या पद्धतीनं ही अशी मुरड घालता येते. तुम्ही बघू शकता अगदी छान अशी क उकडी कान उकडीच्या कानोल्याला मुरड घातलेली आहे. तर हे मी हळदीच्या पानामध्ये वाफवून घेणार आहे. तर बनवलेले सर्व उकडीचे कानवले मी चाळणीमध्ये घालून घेत आहे आणि ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर सुंदर आणि सुरेख असे हे कानवले झालेले आहेत. तुमच्या भागामध्ये या उकडीच्या कानोल्यांना काय म्हणतात मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हे छान असे स्टीम करून घ्यायचे आहेत. अजून ह्या कानोल्यांचं वैशिष्ट्य म्हणजे हे मी चुलीवरती बनवलेले आहेत, त्यामुळे हे चवीला अप्रतिम असे झालेले आहेत. तर अशा अशाच पद्धतीनं तुम्ही नक्की ट्राय करून बघा, हे कानवले खूप छान होतात. आणि हे मी पंधरा मिनिटांसाठी छान असे वाफवायला ठेवलेले आहेत. तर अगदी छान अशी वाफाळते हे उकडीचे कानवले तयार आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.